कर्क राशीचे 18 खास गुण. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र ज्या स्थानावर बसलेला असतो त्या स्थानाला व्यक्तीची राशी मानली जाते. राशीवरून एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आणि त्याचे गुण दोष ओळखता येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशी सांगितल्या गेल्या आहेत. राशीचक्रातील चौथी राशी आहे कर्क राशी. या राशीचे चिन्ह खेकडा आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. आज आपण कर्क राशीविषयी 18 गुण आणि वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. कर्क राशीचे लोक आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि विश्वासार्ह देखील असतात. ते त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. या लोकांसाठी त्यांचे नाते खूप महत्त्वाचे असते. हे लोक थोडे गर्विष्ठ असतात आणि त्यांच्या तत्वावर जगतात. ते आतून मऊ आणि बाहेरून खूप कडक असतात. हे लोक कुशल, सुसुद्धी आणि हुशार असतात. कर्क राशीचे लोक शक्तीपेक्षा युक्तीने काम करतात. हे लोक दिलेला शब्द पाळतात. कर्क राशीच्या महिलांबद्दल बोलायचे असल्यास कर्क राशीच्या महिलांना संवेदनशील आणि भावनिक मानले जाते, परंतु या स्त्रिया आपल्या भावनांबद्दल सावध असल्यामुळे पटकन प्रेमात पडत नाहीत. कर्क राशीच्या स्त्रिया जेव्हा नातेसंबंधात पडतात तेव्हा त्या नात्यांशी पूर्णपणे एकनिष्ठ असतात. या राशींच्या महिलांचे मन जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. कर्क राशींच्या प्रभावामुळे हे लोक खूप भावनिक आणि कल्पनाशील असतात. भाषा आणि संवाद कौशल्य हे विशेष गुण आहेत. त्यांचे मन खूप वेगाने चालते, पण हे लोक स्वभावाने खूप चंचल असतात. काही प्रकरणामध्ये त्यांच्यात आध्यात्मिक गुण देखील आहेत. त्यांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते. ते अतिशय साधे, संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे असतात. रोमॅन्टिक असण्यासोबतच हे लोक आपल्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान असतात. भावनिक स्वभावामुळे हे एखाद्याची चूक सहजासहजी माफ विसरत नाहीत. कर्क राशींची वैशिष्ट्ये. कर्क राशींचा स्वभाव स्वावलंबी, प्रामाणिक आणि न झुकणारा असतो. कर्क राशीच्या लोकांना न्याय मिळवणे किंवा इतरांना न्याय देणे आवडते. या राशीच्या लोकांना त्यांच्या कुटुंबियांशी आसक्ती असते. अशा व्यक्ती सामाजिक उपक्रमात भाग घेतात आणि देशभक्तही असतात. कर्क राशींचे लोक त्यांच्या जीवनसाथीशी एकनिष्ठ असतात. आपल्या आयुष्याच्या जोडीदाराचे शब्दात कौतुक कसे करावे हे त्यांना कळत नाही. कर्क राशीचे लोक मैत्रीमध्येही विश्वास असतात. हे लोक आपल्या मित्रांसोबत मनातील सर्वात खोल गोष्टी शेअर करतात.
कर्क राशींच्या व्यक्ती या चंद्राने प्रभावित असल्याने त्यांना नेहमी मानसिक अशांती लाभते. त्यामुळेच कोणत्याही गोष्टीमध्ये या व्यक्ती समाधानी नसतात. प्रेमाची बाबतीत या व्यक्ती नशीबवान असतात. आपल्या जोडीदाराला आणि त्यांच्या कुटुंबांसाठी या व्यक्ती कोणत्याही थराला जाऊन काहीही क्रूर करू शकतात. परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे झाले तर कर्क राशीच्या व्यक्तींसाठी मीन राशींची व्यक्ती योग्य आहे. ही जोडी योग्य म्हटली जाते. कर्क राशींच्या व्यक्ती या अत्यंत मूडी आणि रहस्यमयी असतात. तसंच या व्यक्ती क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये पुढे जातात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please do like, share and subscribe my YouTube channel. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज मित्रांनो.